जालन्यात मजुराच्या पत्र्याच्या शेड जवळ वाळूचा टिप्पर खाली केल्याने पाच मजुरांचा मृत्यू जाफराबाद तालुक्यातील पासोडी येथील दुर्दैवी घटना एका महिलेसह मुलीला वाचवण्यात यश जाफराबाद तालुक्यातील पासोडी येथे मजुराच्या पत्र्याच्या शेडजवळ वाळूचा टिप्पर खाली केल्याने पाच मजुरांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील पासोडी येथील ही दुर्दैवी घटना असून काल मध्यरात्री साडेतीन वाजेच्या सुमारास ही घटना घडली या घटनेमध्ये पाच मजुराचा वाचवण्यात यश आले आहे दरम्यान जाफराबाद पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास पोलीस करत आहे जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील पासोडी चांदोळ रस्त्यावरील पुलाचे काम सुरू असून या पुलाचे काम करणारे मजूर पुला शेजारीच शेड बांधून राहत होते मध्यरात्री गाड झोपेत असतानाच एका वाळूच्या टिप्परने त्यांच्या पत्र्याच्या शेड शेजारी वाळू खाली केल्याने त्या वाळूमध्ये दबून या पाच मजुरांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे